गोपाळ समाजातील पहिले आय ए एस होण्याचा मान मिळवणारे doctor navnath gavhane यांचा नगरमध्ये मोठा नागरी सत्कार करण्यात आला.
gopal samaj तसा bhatka samaj, भटक्या विमुक्त भटक्या विमुक्त जाती जमाती प्रवर्गात मोडणारा. मात्र समाजातील मुलं मुली आता शिक्षण घेत आहेत. शिक्षणाच्या जोरावर आणि जिद्द चिकाटीनं मेहनत केल्यास प्रत्येकजण अपेक्षित ध्येय गाठू शकतो आणि या समाजासमोर एक नवा आदर्श घालून दिला आहे. गोपाळ समाजात पहिला आय ए एस होण्याचा मान मिळवणारे doctor navnath gavhane यांनी. माणसाच्या आयुष्यातील ध्येय गाठण्यासाठी मनाची तयारी असेल आणि मेहनत करण्याची तयारी असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. सर्वसामान्य कुटुंबातील मुलंसुद्धा आय ए एस पदावर जाऊ शकतात असं प्रतिपादन bhatka samaj असलेल्या गोपाळ समाजातील पहिला आय ए एस होण्याचा मान मिळवणारे doctor navnath gavhane यांनी व्यक्त केला. गोपाळ समाजात आय ए एस होण्याचा पहिला सन्मान मिळवणारे doctor navnath gavhane यांच्या सत्काराचा कार्यक्रम गोपाळ समाज हित महासंघाच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात सत्काराला उत्तर देताना त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी doctor navnath gavhane यांचे वडील कोंडीबा गव्हाणे होते. ahmednagar महानगरपालिकेचे नगरसेवक सुवेंद्र गांधी आणि मान्यवरांच्या हस्ते doctor navnath gavhane यांचा नागरी सन्मान करण्यात आला. यावेळी शहादेव लोणारे, स्वरूपचंद गायकवाड, विक्रम पवार, शेषराव मोरे, गोविंद गव्हाणे, सदानंद खरात, पोलीस निरीक्षक विजय गोपाळ, अंबादास वाणी, विजय गव्हाणे, शत्रुघ्न गव्हाणे, गोविंद गव्हाणे यांचीही भाषणं झाली. त्यांनी समाजातील पहिले आय ए एस झाल्याबद्दल गव्हाणे यांचं अभिनंदन केलं. तर समाजाला शिक्षणाची गरज असून शिक्षण हेच भटक्या समाजाला तारू शकतो असं मत वक्त्यांनी बोलताना व्यक्त केलं आहे. प्रास्ताविकात प्रभाकर तपासे यांनी गोपाळ समाज हित महासंघाची भूमिका स्पष्ट केली. या नागरी सत्कार कार्यक्रमाला जळगाव, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, पुणे, मुंबई, रत्नागिरी येथून गोपाळ समाज बांधव उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीततेसाठी सुभाष गव्हाणे, मनोज पवार, विष्णू गिरे, भरत पवार, सदानंद खरात, संजय भोसले, रवी गव्हाणे, भरत गव्हाणे त्याचबरोबर गोपाळ समाज हित महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन uddhav kalapahad यांनी केलं तर आभार मनोज पवार यांनी मानले. प्रतिनिधी उद्धव काळापहाडसह Junaid Shaikh, bureau report, Jeevan news Pune metro, महानगराची lifeline, Ahmednagar.